राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण बघत असाल की लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तस तसं उमेदवारांच्या धावपळी होत आहेत. अजून बऱ्याच ठिकाणच्या सीट शेअरिंग ह्या प्रस्थापित पार्टींच्या झालेल्या नाही आहेत किंवा एकनाथ शिंदे असतील, devendrafadnavis असतील, यांच्यामधल्या देखील अजून सीट शेअरिंगच्या बऱ्याच मतदारसंघामध्ये वाद आहेत. आणि तसंच आपण महाविकास आघाडी यांच्यामध्ये बघितलं तर uddhavthackeray असतील किंवा काँग्रेस असेल किंवा शरद पवार गट असेल, यांच्याही काय काय मतदारसंघामध्ये वाद चालवले आहेत, चालू झालेले आहेत, अजून ते काही मिटलेले नाही आहेत. परंतु जसजशी निवडणूक जवळ येणार आहे तसं तसं हे हा प्रकार अजून वाढत जाईल आणि कसा ना कसा तरी तो मुद्दा सुटेलच. पण आपण ह्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय की प्रत्येक मतदारसंघामध्ये एकच उमेदवार अपक्ष आपण देऊया आणि तो अपक्ष उमेदवार आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचा प्रयत्न करूया. आणि डेफिनेटली तो उमेदवार कसा असणार आहे आणि त्याच्या क्रायटेरिया आपण एक प्रकारे, माझ्याकडे खरंच ही माहिती कोणाची मला खरोखर नाही माहिती, पण माझ्याकडे ती आली त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. खूप चांगली माहिती आहे म्हणून मी ती शेअर करतोय, पण कोणाची मला खरंच त्याच्याबद्दल काहीच कल्पना नाही आहे. पण जसं मनोज जरांगे पाटलांनी त्या दिवशी चोवीस तारखेच्या सभेमध्ये सांगितलं, बैठकीत सांगितलं की मराठा समाजाने आता काय करायला माहिती आहे, आता अपक्ष उमेदवार जे मराठा समाजाचा असेल, म्हणजे समाजाकडून जो दिला जाणारा उमेदवार असेल तो फक्त मराठा समाजाचा असेल का, तर असं अजिबात नाही आहे. तो कुठल्याही समाजाचा असू शकतो, पण त्याची समाजाप्रती असलेली निष्ठा ही प्रामाणिक पाहिजे. आणि तो इतर काय काय गोष्टींचे आपण मनोज जरांगे पाटलांनी पॉईंट दिलेले आहेत ना, ते आपण समजून घेऊया. म्हणून आपण ह्या व्हिडिओचं टायटल टायटल देखील असं ठेवलेलं आहे की मराठा समाजानं दिलेला अपक्ष उमेदवार कसा असावा, त्याच्याबद्दलची आपण हा माहिती देऊया. तर मित्रांनो, मराठा पुरस्कृत अपक्ष उमेदवार कसा असावा मी तुम्हाला आता जसं सांगितलं तसं, तर त्याच्या काही आपण चार पाच पॉईंट बघणार आहोत. त्या पॉईंटनुसार आपण समजून घेऊया की नक्की तो उमेदवार कसा पद्धतीनं आपण निवड निवडला पाहिजे आणि त्या उमेदवारामध्ये आपलं देखील कुठेतरी नाव येते का हे पण बघा. आणि जर येत असेल अशा क्रायटेरियामध्ये आपण बसत असाल तर डोळे झाकून तुम्ही या निवडणुकांमध्ये उतरा, फुल ना फुलाची पाकळी, नक्की काहीतरी त्याच्यातनं मार्ग मिळेल. तर मित्रांनो, आपण बघूयात की पहिलीच अट अशी आहे की उमेदवार जो आपण निवडणार आहे अपक्ष उमेदवार आपल्या समाजाकडून, मी मी मराठा समाजाचं बोलण्यापेक्षा आपण सर्व समाजाकडून बोलूया. त्याच्यामध्ये धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, दलित समाज असेल आपला, आणि इतर मागासले मागासवर्गीय समाज असेल, हा सगळ्या समाजाकडून, कारण प्रस्थापित नेत्यांना लोकांना वै लोक वैतागलेले आहेत अक्षरशः. कारण एकाच घरातला चार चार पाच पाच वेळा खासदार झाला तरी याची देशसेवेची अजून इच्छा मरण हो, नक्की याला देशसेवा करायची काय कसली तेच समजत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना वैतागलेले लोक, आपण नवीन उमेदवार कशा पद्धतीने, तर पहिलीच अट आहे की उमेदवार हा कुठल्याही पक्षाचा, राजकीय पक्षाचा सदस्य नसावा किंवा पदाधिकारी नसावा. खूप चांगली गोष्ट आहे. दुसरा पॉईंट आहे की उच्च शिक्षित असावा.
आणि उच्च शिक्षित नसेल तर त्याला संसदीय लोकशाही प्रणाली किंवा संसद कशा प्रकारे चालते, कार्यप्रणाली कशी असते किंवा नक्की खासदार म्हणजे काय हेच माहीत नसेल तर त्या अशा उमेदवारांना आपण निवडून त्यांना दिला तर त्याला पहिलीपासून परत शिकावं लागेल. तर असं नाही, थोडीफार माहिती असेल तर चालेल लोकशाही प्रणालीची आणि संसद कसं चालतं, का निवडणुका कशा होतात, ह्या सगळ्या गोष्टींची थोडीफार माहिती असलेली पाहिजे. आणखी त्याच्यानंतर आहे की उमेदवाराला सामान्य जनते, आपल्या समाजाबद्दल किंवा म्हणा किंवा सामान्य जनतेबद्दल उमेदवाराला जाण असली पाहिजे, त्याचं भान असलं पाहिजे आणि निवडून आल्यानंतर त्यांनी समाजासोबत गद्दारी केली नाही पाहिजे, अशा प्रकारचे ॲफिडेव्हिट देखील लिहून घेतलं पाहिजे आपण. त्याच्यानंतर घराणेशाही, घराणेशाही असेल, भ्रष्टाचार, घराणेशाही असेल किंवा निवडणुकांपुरते यायचं, चेहरा दाखवायचा, निवडणुकाला आता उभं राहायचं म्हणून समाजा पुढं पुढं करायचं, असले उमेदवार ओळखा. असल्या उमेदवारांना अजिबात जागा द्यायची काही गरज नाहीये. आणि घराणेशाही असेल, एखाद्या त्याच्याच घरातला जर बाप आमदार असेल, नगरसेवक असेल, खासदार असेल तर अशा उमेदवारांना अजिबात जवळ करायची काही गरज नाहीये. आणि जसं मी सांगितलं की समाज आपला हा एकनिष्ठ असावा, समा उमेदवार हा एकनिष्ठ असावा समाजाच्या प्रती. उमेदवार त्या हा उमेदवाराचं भाषेवरती प्रभुत्व असलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, वक्तृत्व चांगलं वक्तृत्व चांगलं पाहिजे, भाषण करता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, समाजाला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे किंवा संसदेत जरी गेला तरी आपल्या समाजाचे मुंडे मुंदे मुद्दे मांडता आले पाहिजेत. अशा प्रकारे त्याची भाषेवरती देखील प्रभुत्व पाहिजे. मराठी आणि इंग्रजीचं थोडंफार असेल, मराठी तर पाहिजेच आपल्याला, पण इंग्रजीचं भाषण भाषा देखील चांगली, भाषण त्याचं किंवा वाचन चांगलं असलं पाहिजे. बघा, चारित्र्य संपन्न असेल तर त्याच्यावरती उद्या कुठल्याही प्रकारे किचड किंवा असं चिखलफेक झाली होणार नाही आणि त्याच्यामुळं त्याच्यासोबत समाजाची देखील बदनामी होणार नाही, हे देखील इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यानंतर चांगला असावा, सुसंस्कृत असावा, संस्कृतीला धरून असावा. असं नाही की समाजाच्या विरोधात जो भूमिका घ्यायला लागला, धर्माच्या विरोधात भूमिका घ्यायला लागला, उद्या आपल्या सणा सणावरतीच बंदी आणायला लागला, अशा प्रकारचं नको आहे आपल्याला. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये बघा की मराठा आंदोलनातील असतील किंवा धनगर आंदोलनातील असतील तर आत्महत्याग्रस्त वगैरे सुसाईड करणारे जे काही पोरं असतील यांच्या कुटुंबातील लेखी व्यक्तींना देखील प्राधान्य दिलं पाहिजे आपण, कारण त्यांनी त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आधार गमावलेला आहे आपल्या समाजाच्या आरक्षणांसाठी. ठीक आहे. त्याच्यामध्ये M P S C U P S C करणारी पोरं जे असतील, ज्यांचं झालं नसेल किंवा जे प्रयत्न करत असतील, अशा मुलांनी देखील या राजकारणाच्या ह्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभा राहायला पाहिजे. तुमच्याकडे देखील भरपूर ज्ञानाचा साठा असतोय, समुद्रासारखं ज्ञान तुमच्याकडे असतंय, कारण U P S C M P S C करणं काय खायची गोष्ट नाही, ज्यांनी केलेली त्यांना जाऊन विचारा तुम्ही. तर किंवा माजी अधिकारी असेल एखादा, M P S C U P S C केलेला माजी असेल किंवा केलेला असेल, अशा लोकांना पण उमेदवार म्हणून उभा राहायची इच्छा असेल तर त्यांना देखील आपण असं प्राधान्य दिलं पाहिजे.
त्याच्यानंतर manojjarangepatil यांनी जसं सांगितलं होतं आपल्याला की समा म्हणजे मराठा समाजाचाच उमेदवार पाहिजे का असा त्यांना प्रश्न विचारला होता. तर त्याच्यावरती बोलताना त्यांनी असं सांगितलं की काही गरज नाही आहे की मराठा समाजाचाच उमेदवार असेल, तो धनगर समाजाचाही उमेदवार असू शकतो, दलित समाजाचाही उमेदवार असू शकतो, कुठल्याही समाजाचा उमेदवार असू शकतो, पण त्याला ह्या ज्या काही नियम अटी आहेत त्या लागू होतील, त्या नियम अटी ह्या फॉलो कराव्या लागतील. आणि आपल्या समाजाचं म्हणणं, आपल्या समाजाचं बोलणं, आपल्या समाजाच्या भावना ह्या संसदेमध्ये जाऊन वरडून सांगून वरडून सांगितलं पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांचे तिथले कान उघडले पाहिजेत. अशा स्वभावाचा आपल्याला उमेदवार पाहिजे, भले तो कुठल्याही समाजातून का असेना. त्याच्यानंतर मित्रांनो नंतरची पॉईंट असा आहे, म्हणजे तुम्हाला ते सांगितलं की मराठा समाजाचाच असेल असावा असं काही गरजेचं नाही, तो कुठल्याही समाजाचा असेल. सुयोग्य उमेदवार व मतदारसंघातील स्थानिक समीकरणे यानुसार इतर जाती धर्माला देखील प्रतिनि प्रतिनिधित्व द्यावे. हां, म्हणजे बघा, उमेदवार जर चांगला असेल आणि सुशिक्षित असेल, सुसंस्कृत असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर तो कुठल्याही जाती धर्मामधला असू द्या, त्याला आपण प्रतिनिधित्व द्यायचं दि दिलं पाहिजे किंवा त्याला आपण एखादा चान्स हा दिला पाहिजे. आणि नक्की मित्रांनो की मराठा समाज आणि धनगर समाज असेल किंवा दलित समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज असेल, असे जर कारण खरंच खरं सांगतो, असे जर तुम्हाला सांगतो की उमेदवार उभे केले अपक्ष म्हणून तर शंभर टक्के ते निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. अठ्ठेचाळीस पैकी तीस पस्तीस तर आपले खासदार अपक्ष म्हणून ह्या राज्यातून जातील देशामध्ये, आणि देश पूर्ण देशाला विचार करायला भाग पाडेल की नक्की इथं झालं काय महाराष्ट्रामध्ये. म्हणजे स ज्यांच्याकडे पक्ष आहेत वीस वीस पंचवीस पन्नास पन्नास शंभर शंभर वर्षापासूनचे, अशा पक्षांच्या विरोधात जाऊन लोकांनी अपक्षाला मतदान केलं आणि पक्षांमधून जेवढे खासदार निवडून आले नाहीत तेवढे वैयक्तिक अपक्ष उभे राहणारे खासदार निवडून आलेत. म्हणून याची जागतिक पातळीवर देखील अशा गोष्टीची चर्चा होऊ शकते. आणि मित्रांनो, ही सगळं गोष्ट शक्य आहे, फक्त आपण सर्वांनी समाजाच्या वतीने आपण एक राहिलं पाहिजे, आपल्या अपक्ष उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आणि अपक्ष उमेदवाराला देखील जो कोणी उभे राहणार आहे, हात जोडून विनंती, बाबांनो, निवडून आल्यानंतर तुम्ही समाजाला घोडे लावू नका. ऑलरेडी नेत्यांनी तो समाजाला खूप घोडे लावलेले आहेत. तुम्ही आता निवडून आल्यानंतर समाजाच्या प्रती एकनिष्ठ राहा, समाजाची कामं करा आणि दोन्ही समाजाला, धनगर समाज असेल किंवा इतर सगळ्या समाजाला न्याय मिळेल अशा भूमिकानं आपल्या समाजाच्या पोरांना आरक्षण द्या आणि त्या पोरांचं येणारी पिढी भविष्य सुधारावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघातनं किंवा तुम्ही तुमच्या गावातनं कुठला उमेदवार द्यायचा तुमची इच्छा आहे असं तुम्ही नाव मला त्यांचं कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.